Good morning. तर आज आहे बुधवार, आमच्या गावचा बाजार आहे आणि सकाळची वेळ आहे आता. आणि मी गोरूचं टॉवेल बघा, त्यांचा पहिला मिटवा.
माझं चॉकलेट चॉकलेट माझं चॉकलेट
चॉकलेट छान छान आहे, छान छान. तर सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. इथं ताक ठेवलेलं आहे, ताकाची कढी करायची आज. कणिक मळून ठेवलेलं आहे. अजून ह्याला थोडं तेल लावून मरदायचं आहे कणकीला. आणि हे आता मूग शिजवलेत, मुगाची भाजी करायची मला. तर इकडं मुगाच्या भाजी करायसाठी कांदा भाजायला ठेवला आहे. तर इथं कढीसाठी खोबरं लसूण बारीक केलं आहे, इथं कढीपत्ता ठेवला आहे कढीसाठी. आणि हा टोमॅटो जो आहे तो या कांद्यामध्ये टाकते मुगाच्या भाजीसाठी. तर कांदा जिरं मोहरी फोडणी टाकून कांदा भाजला. काय कसा फेकलाय टॉवेल? असा फेकायला असते का अनुदा? मग दिदी घेते म्हणून असा फेकायचा का? जात नाही ठेव. जावा, शहाणा बाळ आहे ना तू? तू छोटं बाळ आहे? छोटं बाळ आहे का शहाणा बाळ आहे? मग तू टॉवेल उचलला ना आत नेऊन ठेव, तुझा टॉवेल खराब होईल. काय काय आहे ते? बदाम आहे त्यात, पाहिजे का तुला? घे घे लवकर. भाजी बघू दे मला. तर टोमॅटो भाजलाय, तर आता मी याच्यामध्ये हळद टाकते आणि चटणी टाकते. तर दोन चमचे चटणी टाकली मी. चटणी माझी काही तिखट नाही झाली, त्यामुळं दोन चमचे मी टाकते नेहमी भाजीला. आणि पातळ भाजी करायची असली तर मग तेवढी लागतेच, आणि सुकी भाजी जर करायची म्हणली तर मग एक चमचाच फक्त टाकते चटणी. तर चटणी जरा चांगली भाजूया. मुगाचं टाकते त्यात.
हॅलो, माझी कटिंग केलाय ना कशी बघा, टकली केलं बघा.
अभि त्यांची कशीच आहे सांगा, केस कापलेत तिची. आणि तिच्या डोक्यात एक नाही कोंडा झाला होता भरपूर आणि ती त्वचा सगळी पांढरी पडली होती, ड्राय झाली होती. ए अभि त्याचा दूध घे, जा की घेऊन ये.
नाही तू
गॅस बारीक कर.
मी बाहेर केलाय, मी करते व्हिडिओ दे.
तू बनवली मॅगी? होय, बर. चिप्स खायचा आहे? आणू, बाबांना सांगू आणायला. तर आता स्वयंपाक करून झालेला आहे माझा आणि मी इथं मुलांना मॅगी करायला ठेवलेली आहे. तर मॅगी खायची होती आज त्यांना. आणि ही आटा आटा नूडल्स आहेत ह्या. मॅगी ती वेगळी मॅगी आहे, आटा नूडल्स आणलेले आहे आम्ही. तर करायला ठेवलं इथं. काय काठी चमचम देऊ? फुगायला लागले. काय फुगायला लागले? काय फुगायला लागले? ही ही सोड पोळल. आणि आमच्या गोलूला काल पोळले, गॅस पोळलाय काल, तरी पण त्याला बसायला आहे तिथं कट्ट्यावरच. तर बघा बोटं पोळलेत, बोटाला फोड उठलाय गोलूच्या. आणि बरोबर त्यानं हे जास्त आहे बर्नल तोच पकडला. आणि त्याला किती वेळा सांगितलंय बसत जाऊ नको, तर ऐकत नाही. आणि शेवटी पोळलं, पोळले तरी पण त्याची काय खोड मोडली नाही अजून, बसलाय अजून. नाही झाली अजून मॅगी, थांब की जरा, होऊ दे की. अरे नाही झाली, बंद करायचं नसतंय बघ, कच्चे आहे बघ, हे कच्चाच आहे सगळं. आता मी नाश्ता करणार, म्हणजे सकाळचं जेवण मला असतं ते जेवण करणार. आणि हा जो पसारा दिसतोय तुम्हाला भरण्यांचा, तो सगळा मला आवरायचा आहे. आणि धुरळा किती साठलाय बघा, एवढा धुरळा साठलेला आहे. तर सगळं स्वच्छ करायचं आहे मला. आणि ह्या नवीन भरण्या कसं कालवा करतोय गोल्या. तर ह्या भरण्या दसऱ्यामध्ये मी घेतल्या त्या नवीन, तर कशा झाल्यात बघा, धुरळा सगळा बसलेला आहे. तरी काय ह्यातलं सामान संपलं की मी घासून ठेवते भरण्यात, तरी पण धुळा उडतोय, कारण की पुढं बांधकाम चालू आहे घरात. आणि ह्या शिल्पामध्ये सगळी भांडी माझी रोजच्या वापरातली आहेत, त्यामुळं काही घाण होत नाहीत भांडी, धुरळा बसत नाही. फक्त त्या खालच्या डब्यांवर धुरळा बसतोय. आता ते पण डबे मी घासणार आहे. आणि ह्या फक्त भरण्या आणि डबे पुसून घेणार आहे, बाकी काय करणार नाही. तर मी वेपर्स करायला बटाटे आणलेत, अडीच किलो बटाटे आणलेत. मला अडीच किलो वेपर्स करायचे आहेत. तर मी गेली सात आठ वर्ष झालं वेपर्स घरात बनवते. तर माझा अनुभव तुम्हाला मी सांगते. मी ज्यावेळी पण बटाटे अशा पद्धतीचे आणते पांढरी, तर वेपर्स पांढरे उठतात. आणि बटाटा जर अशा पद्धतीचा असला नाही, तुम्हाला दाखवते, असा लालसर बटाटा असला नाही तर हा बटाटा आतनं पिवळा निघतोय आणि वेपर्स चांगले होत नाहीत त्याचे. त्यामुळं असा असा बटाटा आणायचा पांढरा, एकदम असा पांढरा शुभ्र दिसणारा, तर वेपर्स चांगले होतात. हा माझा अनुभव आहे. जर तुम तुमचा वेगळा असेल अनुभव काय तर तो तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. तर मी माझा अनुभव तुम्हाला सांगितला आहे. तर अडीच किलो बटाटे आणलेत मी, मला अडीच किलोचे वेपर्स करायचेत. आणि वेपर्स मी कसे बनवते हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर वेपर्स मी रविवारी करणार आहे, रविवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल. आणि या पिशवीमध्ये पण अर्धा किलो तोच बटाटा आणला आहे, छोटा आणला आहे, आणि तो आहे तो मोठा वेपर्ससाठी आणलेला आहे आणि हा छोटा आणलेला आहे. तर बटाटा बघा, असा पांढरा बटाटा घ्यायचा वेपर्स करायसाठी, तर वेपर्स पांढरे होते. आणि हा बटाटा जो मी आणला आहे तो बटाटा साबुदाण्याच्या सालपापड्या मला करायचे आहेत, तर त्या पापडीमध्ये घालायसाठी बटाटा मी आणलेला आहे. तर आता वेपर्स, साबुदाण्याचे सालपापड मला करायचे आहेत अजून. तर साबुदाणा सालपापड मी उद्या करणार आहे आणि वेपर्स रविवारी करणार आहे. तर आता उद्या धुलीवंदन आहे, धुलीवंदन सकाळ सकाळ सालपापड्या घालून घ्यायच्या आणि नंतर मग धुलीवंदनचा जो आहे तो जे आहे ते नियोजन करायचं. आणि शनिवारी परत त्यांना बँक आहे आणि सोळा तारखेला सुट्टी आहे रविवारी, तर मग रविवारी वेपर्स करायचे निवांत. आता मुलांना पण नाश्ता करून दिला मॅगीचा आणि मी न्याहारी करायला घेतलेले. आपण ह्याला न्याहारीच म्हणायचं, कारण शिळी भाकरी चटणी आणि लसूण नाही तर मग न्याहारीच म्हणायचं. हे नाश्ता काय आपण म्हणू शकणार नाही ह्याला, कारण नाश्ता म्हणलं की मग पोहे, उपीट, इडली, सांबार असलं येतं. तर चला आजचा माझा न्याहारीचा बेत आहे शिळी भाकरी, चटणी आणि लसूण. तुम्ही कधी खाता का मला कमेंट करून सांगा नक्कीच. तर मी माझं सगळं काम आवरलं आणि स्वच्छता करायला सुरुवात पण केली. तर हा जो वरचा कप्पा आहे सगळ्यात, हां त्या तो सगळा आवरून घेतलेला आहे मी, स्वच्छ पुसून घेतला. आणि त्याचबरोबर खालचा हो कप्पा होता तो पण पुसलेला आहे आणि भरण्याचे टपणं पण पुसून घेतले. तर भरण्यात तर घासल्या होत्या, त्यामुळं काय मी लगेच घासल्या नाही, तर पुसून घेतले. आणि राहिले फक्त हा एक कप्पा आणि हा एक कप्पा राहिलेला आहे. तर हे दोन कप्पे आवरून घेते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. गोलूचं काय चाललंय बा इकडं, काय करतोय रे तू, काय करतोय?
नको तर. बघा, एक काम करायला गेलं की दुसरं काम गोल्यानं वाढवून ठेवलंय. ही चटणीची भरणी आहे आणि ह्या चटणीत बघा पाणी टाकून ठेवलंय सगळं. आता काय करायचं सांगा. असलं उद्योग करते कट्ट्यावर बसून, पोळलंय तरी समजत नाही. सोड, उतर खाली.
काय रे? काय ग?
माझं घड्याळ आहे, माझं माझं घड्याळ आहे,
कुठं? कुठं ना?
मला घेतलंय पप्पांनी.
मला
तुला कशाला कळतं का घड्याळ?
मला
तुला घड्याळ येतं कळतं का तुला? कळतं का घड्याळ? सांग बरं किती वाजलेत?
सोडायचं.
साडेचार वाजले त्या. बर, आता वाजलेत बघा साडे अकरा आणि हा काय म्हणतोय साडेचार वाजलेत. लय भारी तुला समजतंय रे घड्याळ. यात्रेत घेऊया काय मोठं घड्याळ?
नाही, मला येत
हम्म. यात्रेलाच की मग.
ग ग
मग कधी घ्यायचं? यात्रात घ्यायचं ना?
मला येतच नाही.
मग कधी
ही हा येत.
असलं घ्यायचं? ती शाळेत गेल्यावर घ्यायचं तसलं, आत्ता नाही.
आता.
तर गोल्याची मस्त्याची राहत असते दिवसभर. तर तुम्हाला दाखवते स्वच्छता सगळी झालेली आहे करून या कप्प्याची. आणि बघा आता किती भारी दिसतंय व्यवस्थित मांडणी. तर कसं असतंय, वापर सारखा होतो इथल्या भरण्यांचा, त्यामुळं हात लागतो, कधी कधी मळताना घ्यावं लागतं, पिठात हात लागतोय, कधी धुरळा बसतोय, त्यामुळं सगळं घाण होतंय. तर स्वच्छ केलेलं आहे मी. कसं वाटलं सांगा मला स्वच्छता माझी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ इथेच संपवते मी. आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.